गावाकडचा झनझन चमचम छाम छाम. हाय सगळ्यांना, आमच्या भावांना बहिणींना, काय चाललंय वे? झाला का नाही चहा पाणी? झाला झाला. तुझ्या संगीत चाललंय इकडे मस्तपैकी आपलं नवीन वर्षाचं काहीतरी म्हणलं बनवतं. आणि हो, सगळ्यात पहिलं तर तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या बरं का. तुम्हाला यावर्षी सुख समृद्धी आरोग्य भरपूर भरपूर लाभो हीच मी बुद्धचरणी प्रार्थना करते. आणि मला चला नवीन वर्षाचं काहीतरी म्हणलं करूया. तुम्ही म्हणता संगीता नवीन वर्षाचं काहीतरी मटण बिटन करायचं होतं, बिर्याणी किंवा बाजरीच्या भाकरी, मटण रस्सा. पण कुठेतरी मनात एक असं वाटलं की अरे आज आपण आज व्हेजच बनवू. ठीक आहे, संध्याकाळच्याला बघू काय ना काहीतरी नॉनव्हेज म्हणजे मटण आहे ना. पण आता सकाळी सकाळी मस्तपैकी आहे ना आपला शुद्ध शाकाहारी असा आपल्याला आज मस्तपैकी हे करायचं आहे. तर इकडे मी हे करून ठेवले. तर हे आज आपल्याला डाळ भट्टी सोबत अजून पण आहे बरं का, भरपूर भाज्या आहेत 2-3, ते पण तुम्हाला पूर्ण बघायचं. तर याच्यामध्ये काय टाकलेलं आहे मी, हे बघा, हे गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचा थोडा रवा, ववा, धने, दही, अजून काय मीठ, गरम आपलं सॉरी गरम मसाला आहे का, ते काय म्हणते त्याला, खायचा सोडा, अजवाईन, एवढं, अजून तूप आणि थोडं तेल, एवढं सगळं मिक्स करून सैना म्या गव्हाचं पीठ हे सगळं मिक्स करून सैना म्या थोडं गरम पाणी करून कोमट पाणी करून सैना मी हे तिंबून घेतले बरं का. आणि जास्त खायचा सोडा टाकू नका, कारण की ऑलरेडी त्यात हे राहतंय ना आपलं काय दही आणि हे हळदी, तर मग ते लाल होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडं टाका एवढा एवढा खायचा सोडा, मी थोडा टाकलाय. आणि असे मस्तपैकी तिंबून सैना याचे गोळे करून घेतले, याला छिद्र पाडायचे होते है ना. तर आता आहे ना मी अशी याला थोडे थोडे छिद्र पाडते, म्हणजे काय होतं माहितीये का, इकडं पाणी ठेवले मी गरम गरम पाणी मस्तपैकी आता उकळलंय आपलं. आता हे सोडून देते मी ह्याच्यात आपल्या. आणि आज तर तसं आहे ना, वावरातच जायचं हे होता बरं का भावंड बहिणो. प्लॅन ठरवला होता आम्ही सगळ्यांनी, भाऊजाईनं आम्ही, मोठी भाऊजाई नाही का मग इथं राहत, तुम्हाला तर माहिती आहे. तर त्यांनी आम्ही सगळ्यांनी लेकरांनी आम्ही असा प्लॅन ठरला होता की बाबा आपण मस्तपैकी वावरामध्ये जाऊन सही ना हे करू. पण मग चेंज केला <laughs> प्लॅन. बघू दुसऱ्या वेळेस 4-5 दिवसांनी नक्की जाऊ आणि मस्तपैकी काय ना काय तुम्हाला स्पेशली मस्तपैकी दाखवायचंय. तर अशा प्रकारे आहे ना मी मस्तपैकी हे असं करून घेतलंय. तुम्ही कशी करताय नक्की सांगा. आता हे शिजून घेते, मग नंतर तुला पुढचं दाखवते. आणि इकडे काय केलं माहिती का भावंड बहिण, तुरीची डाळ टाकले, म्हणजे आपलं वरण, तुरीचं वरण करायचंय. त्याच्यासाठी आता हे इकडे टाकलंय गॅसवर, कारण कसं लवकर होईल. रात्री काय कोड्यास नव्हतं केलं काय, म्हणजे सकाळ दुपारचं होतं थोडं, तर तेच खाल्लं होतं. मग आता संपलं, <laughs> काहीच नाही आता. सकाळचं रात्रीचं असलं ना काही तर तुम्हाला माहिती आहे खाते. आणि गावाकडच्या लोकांना कसं सकाळीच लागत आहे, सकाळीच भूक लागते. त्याच्यामुळं पटकन दिशेनं म्हणलं इकडं वरण होईन आणि तिकडं डाळ भाट्या होते आहे की नाही. तर आता वरण हे करताना मी तुम्हाला दाखवते फोडणी देताना. तर मित्रांनो इकडे चालली आपली डाळ. हे बघा तेल टाकलं इकडे, 4 पोळी तेल टाकले. इथं आपली हटून घेतलेली आहे डाळ, त्याच्यामध्ये टाकलेली आहे टमाटर, हिरवी मिरची, हिरवी मिरची नाही, हा हिरवी मिरची थोडी खडून टाकली, कोथिंबीर टाकली, गावाकडची कोथिंबीर. हा मला लय जण हसायला लागलेत, कोथिंबीर कोथिंबीर काय आहे ताई कोथिंबीर. अहो आमच्या गावाकडं म्हणते तो हो कोथिंबीर. लसूण टाकलाय, जिरं. आणि तुम्हाला माहिती आहे तुमची भाषीबाई लय भारी करते बरं का डाळ, त्याच्यामुळं मी डाळ कधीच करत नाही, म्हणजे वरण मी वरण कधी म्हणजे कधीच करत नाही ना, काळं वरण ना हे असं वरण भुरकी टाकून, कारण की मला येतच नाही हो, खरं सांगायला लागली. मला आहे ना मटणच्या भाज्या सांगा तुम्ही कशा बनवायच्या तर ये सुपर एकच नंबर बनवीन. पण हे असं डाळ दूळ भाजीपाला म्हणलं ना तर मला नाही येत, खरं सांगायला लागली. आता तुमची भाशीबाई नाही खात मटण, मग त्यांना कसं माहिती आहे का येतंय डाळ भाजी चांगलं आहे की नाही. <laughs> दाखवते आता.
तर खरं म्हणलं तर आज आहे ना मटणच बनवायचं होतं, पण म्हणलं नको, नव वर्षाचं आहे ना, असं छानपैकी एक जेवण करू, म्हणजे स्वयंपाक बेत करू आपण, आहे की नाही बरं भावना बहिणो. तर डाळ तर इकडे मस्त चाललेली आहे आपली, थोडी भुरकी टाकली, परवीन टाकली, म्हणजे कांदा मसाला आणि आपलं घरचं तिखट, आणि डाळ मस्तच पैकी आहा हा हा हा, काय घम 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 वास सुटलाय भावना बहिणो, तुम्हाला काय सांगू. आहा, आता मी इकडं ज्या टाकल्या होत्या का नंतर शिजायला आपल्या बट्ट्या, त्या पण शिजलेल्या आहेत.
ही हे असते म्हणजे ही मेन खास ट्रिक आहे. ते शिजल्या ना हा तर अशा वर येतात. अजून एक दुसरी ट्रिक सांगते बरं का, ती पण बघा.
आता तुम्हाला याची एक ट्रिक सांगते मी बरं का, ही नक्की म्हणजे नक्कीच ऐका बरं का तुम्ही, कारण की खूप फायद्याची.
तर आधी हे टाकून घेऊ दे.
बोलो. तर दुसरी एक तुम्हाला सांगू का आयडिया की कशी माहिती आहे का आपल्याला शिजलीच का नाही ते जर तुम्हाला बघायचं असेल ना, हे बघा असं इकडे आणा का तुम्हाला वाजून टाकेल. असं वाजला ना की समजायचं बट्टी शिजली, नाही तर मग कच्च्यात होता ना. तुम्ही म्हणता की संगीताने सांगितलंय. आता मी याच्यात 4 टाकलेले आहेत, आता त्या वर येते ना, मग आता जाऊ आपण बघू. आता तेवढं काय थंड व्हायला ठेवून सैनानंतर थंड झाल्यावर कापायच्या. सब येतंय नक्कीच सांगा. नवीन वर्षाचा काहीतरी आपल्याला व्हेजच बनवा हेच करायचं होतं बरं का, म्हणलं नॉनव्हेज नको, नवीन वर्षाची चांगली आपण चांगली सुरुवात करू, आहे की नाही भावना बहिणी. त्याच्यामुळे हे आज आवडला का नाही तुम्हाला बेत नक्कीच नक्कीच कमेंट करून सांगा. दर्द दिल जीने का मरने का मजा देगा, आग सीने में ये लगा देगा. नाही तर पडायचा हातामध्ये चाकू, कॉपीराईट, एवढी मेहनत केलेली बेभान होईन, है ना. हे युट्यूब मायावाला जास्त जर हे झालं ना की लगेच बंद करून टाकतोय मायावाला व्हिडिओ. ह्या अशा मी आता ह्या कापायले मस्तपैकी छानपैकी बघू शकते, है का असा इथं.
तर तेल आपलं मस्तपैकी तळलेलं, आपलं तेल मध्ये तळलेलं आहे का, तेल आपलं गरम झालेलं आहे. ही कढई आहे का जत्रातून घेतलेली वाहन बनवून, हिला झालं 7 ते 8 वर्ष झाले ना जत्रातून घेतलेली बघा ही. तेव्हा मी हे करायचे ना दिवाळीचा स्वयंपाक हे, तर त्याच्यासाठी मी हे घेतलेली. आता म्हणलं याच्यामध्ये हे भट्यात तळवा छानपैकी है ना. मला चुलीपाशी बसलं ना की लय प्रॉब्लेम होती बाबा, आगाग होते हो, दुसरं काय, थोबाडाची आगाग होती. हिची हे काय खासियत, तिच्यामध्ये एक खटी एवढ्या जर टाकल्या ना तर त्या तळून निघत्या, एवढी ह्या हिची कढईची खासियत आहे. काय मोठी आहे ना, जाणार काढायला. हे झालेत ना तर आ हा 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 बघू शकता भांड बहिण कशा मस्त पैकी लाल लाल जरीत एकदम असा कशावानी आपल्या बिस्किटावानी तयार झाल्यात, बिस्किटावानी. याला म्हणतात मस्त पैकी पाणीपुरी. पाणीपुरी <laughs> Oh my God! <laughs> पाणी या पाणीपुरी खायला नवीन वर्षाची. तुम्ही म्हणता संगीता ही कोणची नवीन वर्षाची पाणीपुरी, तर ही माझ्या पद्धतीची पाणीपुरी आहे. या मस्तच खायला. <laughs> तुम्हाला माहित आहे ना, माझ्या डोळ्यातून आहे का, माझ्या तोंडातून शब्द निघतोय म्हणून भावना बहिणो. तर अशा प्रकारे मला चटका बसलेला आहे आता. आणि मस्त पैकी आता बघा, आता मी अशाच करते बरं का, तुम्ही कशा करतात मला नक्की सांगा भावांनो बहिणो. आणि छान होतात अशा बघा, दोन बॉटल तेल उडत. हा बघा, येतो मला दाखवते. आहा, बघू शकताय का? आहा, किती मस्त झालेत ना, खुसखुशीत झालेत ना. एक नंबर. याला म्हणतात पाणीपुरी, काय म्हणतात, दाळभट्टी. मजाक मस्ती करते भावना. एवढी भारी झाली ना भावना बहीण ही डाळ भट्टी, तर खरंच सांगायले लय म्हणजे लय मजेशीर आहे. तर या मस्तपैकी आज आहे आपल्याकडे डाळ भट्टी. बघू शकताय तुम्ही, इकडे झालेली आहे आपली डाळ हे आपलं भट्टी आणि इकडे झालेलं आहे वरण. आहा हा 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 आहा, हाय का नाही मस्तपैकी घटवट रबरबीत गावाकडचा झनझन चमचम छाम छाम. तर अशी मस्तपैकी आहे ना डाळ चुराई, आपलं भट्टी चुरायची. आता मी थोडेच घ्यायला लागले, कारण की काय झालं माहिती का, मी ऑलरेडी खाल्ली, त्याच्यामुळं कसं आहे मग जरा पोट गच भरलेलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला आता दाखवते. बघा, सोबत आहे कांदा, मिरची, लिंबू, हे आहे आपले जांबाची फोड, पेरू, ही आहे मेथी सोबत खायला.
आणि टाकूया मस्तपैकी आता याच्यावर डाळ वरण. हा हा हा, आणि याच्यावर तूप टाका. हा हा, काय भारी राव, एकच नंबर. तर आता तुम्ही काय केलंय नवीन वर्षाचं नक्कीच सांगा आणि तुम्ही पण करून बघा आज डाळ भट्टी. तुम्ही म्हणता संगीता तुम्ही भट्ट्या कशा बनल्या ते नाही सांगितलं, तर जर तुम्हाला बघायच्या असल्या तर तुम्ही मला कमेंट टाका की संगीता ताई पूर्ण भट्ट्याचा आम्हाला व्हिडिओ टाका की भट्ट्या कशा करतात, तर मी तुम्हाला नक्कीच सांग ना. काय लय अवघड नाहीये भट्ट्या करायचं बरं का. वा वा, लिंबू पण नाही टाकलं तुमच्या नावात. याला म्हणते एवढी भारी झाली ना भांड बन, तुम्हाला काय सांगू, एवढी भारी झाली ना तर मी तुम्हाला सांगू शकत नाही. आता तूप नाही बरं काय याच्यावर तूप टाकायला, तुम्ही तूप पण टाका, लय भारी लागते बरं का. लयच मस्त. या सगळ्या जाणे आणि मला कमेंटमध्ये सांगा टाकायला विसरू नका तुम्ही आज काय केलं आहे नवीन वर्षाचा. लव यू सगळ्याला, बाय.